मराठी इंडस्ट्री ही कॉन्टेंटमध्ये नेहमीच किंग राहिली. मल्याळम इंडस्ट्री नंतर जर कुठल्या इंडस्ट्रीचं कॉन्टेंटमध्ये नाव घेतलं जातं तर ती म्हणजे मराठी इंडस्ट्री. पण मराठी इंडस्ट्री आणि मराठी चित्रपटांमधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो होता तो होता बजेटचा, प्रोडक्शनचा, प्रेझेंटेशनचा आणि स्केलचा. म्हणजे आपल्या चित्रपटातलं कंटेंट तर चांगलं असायचं पण त्याचं प्रेझेंटेशन चांगलं नाही व्हायचं आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण होतं ते म्हणजे चांगले प्रोड्युसर्स नसणं. T Series, Jio Studios, Colour Yellow यासारख्या मोठ्या प्रोडक्शन हाऊसने आता मराठी चित्रपट प्रोड्यूस करायला सुरुवात केली आणि त्यामुळे आता मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा चांगला स्केल आणि चांगला बजेट यायला लागलाय. आणि आता यामुळे माझा विश्वास वाढलाय की फक्त कंटेंटच नव्हे तर प्रेझेंटेशनमध्ये सुद्धा आपले चित्रपट ग्रो होतील आणि तसेच आपली इंडस्ट्री पण ग्रो होईल. आता जेव्हा बॉलिवूड स्टुडिओज मराठीमध्ये येतात त्याच्यासोबत काही नुकसान सुद्धा घेऊन येतात, काही बॅगेज घेऊन येतात. म्हणजेच त्यांचा माइंडसेट किंवा त्यांचं जे कल्चरकडे अप्रोच आहे किंवा ते जे त्यांच्या सिनेमांमध्ये दाखवतात ते कदाचित मराठीमध्ये करण्याचा प्रयत्न करतील का, आणि त्यामुळे आपल्या मराठी इंडस्ट्रीमधली जी संस्कृती आहे किंवा आपल्या मराठी इंडस्ट्रीमधला जो कल्चर आहे तो अफेक्ट होणार आहे का, हे सगळं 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 आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल MyView Marathi वर. माझं नाव तनिष शेडकर आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत fussclass dabhade या चित्रपटाच्या ट्रेलरला. आता चित्रपटाच्या कथेबद्दल म्हणायचं झालं तर खूप सोपी आहे. एक फॅमिली आहे, भावंड आहेत आणि त्याच्यामधल्या छोट्या भावाचं लग्न आहे. तिघांचे विचार वेगळे आहेत आणि त्यामुळे या चित्रपटात एक ड्रामा क्रिएट होणार आहे. छोट्या भावाचं लग्न आहे, त्याचं लग्न होतं, त्याच्या लग्नाआधीचा ड्रामा, त्याच्या लग्नानंतरचा ड्रामा आणि इंडिव्हिज्युअल प्रॉब्लेम्स आणि त्यांच्या नात्यांमधले प्रॉब्लेम आपल्याला चित्रपटातून बघायला मिळणार आहे. तो ओव्हरऑल हा एक फॅमिली ड्रामा टाईपचा चित्रपट आहे असं ट्रेलरमधून तरी आपल्याला कळत आहे. आता चित्रपटाचे डिरेक्टर आहेत हेमंत ढोमेजी, ज्यांनी आधी झिम्मासारखा चित्रपट सुद्धा बनवला आहे आणि त्यांच्या बाकी इतर चित्रपटांमध्ये सुद्धा ड्रामा हा एक कोर राहिला आहे. अशा टाईपच्या चित्रपटांमध्ये कॅरेक्टरशी आपलं कनेक्ट होणं ते खूप जरुरी असतं आणि हेमंत ढोमेजी त्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहेत. म्हणून या चित्रपटाकडून सुद्धा माझ्या आशा वाढल्या आहेत आणि मला वाटतंय की हेमंत ढोमेजी यावेळी सुद्धा त्या मिशनमध्ये सक्सेसफुल होणार आहेत आणि ते कॅरेक्टर आपल्याला आपलेसे वाटणार आहेत. सो ओव्हरऑल ट्रेलर बघता या चित्रपटाची वाईब चांगली येते. आता प्रत्येक ट्रेलरमध्ये चित्रपटामध्ये काही पॉझिटिव्ह आणि काही निगेटिव्ह असतात, तसं या ट्रेलरमध्ये सुद्धा आहे. तर चला आपण पॉझिटिव्हनी सुरू करूयात. या चित्रपटातला सगळ्यात पहिला पॉझिटिव्ह म्हणजे चित्रपटाचा बजेट आणि स्केल. बजेट आणि स्केल हा मराठी चित्रपटामधला अजूनपर्यंतचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम राहिला आहे. आपण चित्रपट बघायला जातो, चित्रपटाची कथाही चांगली असते पण त्याचं प्रेझेंटेशन चांगला वाटत नाही, असं वाटतं आपण एखादी सिरियल बघतोय की काय. पण हा ट्रेलर बघताना असं कुठेही वाटत नाही. या चित्रपटाला एक चांगला बजेट आहे, चांगला स्केल आहे आणि आपल्याला माहिती आहे की हेमंत ढोमेजी किती टॅलेंटेड आहेत. झिम्मासारख्या चित्रपटामध्ये त्यांनी किती चांगलं प्रेझेंटेशन केलं होतं आणि म्हणून आशा आहे की या चित्रपटामध्ये चांगलं प्रेझेंटेशन आणि चांगला बजेट आपल्याला बघायला मिळणार आहे. या चित्रपटातला दुसरा पॉझिटिव्ह म्हणजे या चित्रपटामधली कास्ट. amey wagh, siddharth chandekar, क्षितिज जोग हे असे मोठे मोठे कलाकार या चित्रपटात आहेत. आपण जे म्हणतो ना की यंग जनरेशन किंवा जेनझी या लोकांना अट्रॅक्ट करणारी ही कास्ट आहे. amey wagh दिल दोस्ती दुनियादारीमुळे त्यांचा एक वेगळा फॅन बेस आहे आणि siddharth chandekar त्यांचा एक वेगळा फॅन बेस आहे. यंग मुलांना ॲज वेल एज फॅमिलीला दोघांना हा चित्रपट टार्गेट इझिली करेल असं मला वाटतं.
या चित्रपटासाठी खूप फायदेच आहे आणि या चित्रपटाच्या कलेक्शनमध्ये याचा नक्कीच आपल्याला इफेक्ट दिसणार आहे. या ट्रेलरमधला तिसरा पॉझिटिव्ह म्हणजे इव्हन दो या चित्रपटाची कथा सोपी वाटते तरी आपल्याला कॅरेक्टरशी कनेक्ट होता येत आहे, कॅरेक्टर्स आपल्याशी वाटत आहेत आणि त्यामुळे मनात एक विश्वास येतो की या चित्रपटामध्ये मजा येणार, त्या कॅरेक्टरशी आपण कनेक्ट करणार. सो ओव्हरऑल एक एक्साइटमेंट या चित्रपटासाठी वाढते. आता या चित्रपटातला पुढचा पॉझिटिव्ह म्हणजे सगळ्या गोष्टी या चित्रपटात मला चांगल्या वाटतात. डिरेक्शन असो, चित्रपटातलं म्युझिक असो, चित्रपटामधले कास्ट असो, म्हणजे सगळं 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 काही पॉझिटिव्ह वाटतंय. म्हणून शेवटच्या पॉईंटमध्ये मी सगळं समराईज केलं की ओव्हरऑल अशी चूक जर तुम्ही काढायला गेलात त्या ट्रेलरमध्ये काहीच नाहीये. प्रत्येक गोष्ट परफेक्ट वाटते, कॉमेडीचा ब्लेंड सुद्धा परफेक्ट वाटतोय आणि मी मूर्ख असेन जर मी ह्या ट्रेलरमध्ये काही नेगेटिव्ह काढले तर. त्यामुळे जर मी नेगेटिव्ह बद्दल बोलायचं झालं तर एस या ट्रेलरमध्ये काहीच नेगेटिव्ह नाही. चित्रपटाचं बजेट बिजेट सगळं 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 सुंदर आहे आणि मला आशा आहे की हा चित्रपट चांगला करेल. फक्त एक प्रॉब्लेम तुम्हाला पूर्ण ट्रेलरमध्ये दिसला तो म्हणजे डबल मिनिंग जोक्स आणि असे काही सीन जे फॅमिलीजला ऑकवर्ड करू शकतात. आता हा चित्रपट एक फॅमिली ड्रामा चित्रपट आहे, म्हणजे तुम्ही फॅमिलीसोबत हा चित्रपट बघायला जाणार आहे आणि असे जोक्स आणि असे डायलॉग्स मे बी काही फॅमिलीसाठी हे अकवर्ड असू शकतं किंवा त्यांना हे ऑब्जेक्शनेबल वाटू शकतं. आता जसं मी आधी म्हणालो, जेव्हा हे बॉलिवूड स्टुडिओज किंवा बाहेरचे स्टुडिओज मराठीमध्ये येतात तर त्यांच्या माइंडसेट आणि त्यांचा कल्चर ते मराठीमध्ये आणण्याचा प्रयत्न कदाचित करत असतील किंवा त्यांचा इन्फ्लुएन्स कदाचित मराठीमध्ये येत असेल. पण ओव्हरऑल म्हणायचं झालं तर मला तसं काही ऑब्जेक्शनेबल वाटलं नाही की यार हे खूपच चुकीचं दाखवलं किंवा हे दाखवायला नको होतं. कारण आता वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये, ते हिंदी असो, तमिळ असो, साऊथ असो, कुठलीही इंडस्ट्री असो, सगळ्या इंडस्ट्रीमध्ये या गोष्टी कॉमन झाल्या आहेत आणि या चित्रपटात सुद्धा आपल्याला इतकंसं काही बघायला मिळत नाही, पण हे याहून पुढे गेलं नाही पाहिजे एवढीच माझी आशा आहे. पण आता मला हेच बघायचं की मराठी प्रेक्षक या गोष्टीला ऍक्सेप्ट करतात की नाही, कारण माझ्यासाठी किंवा बाकी क्रिएटरसाठी किंवा नॉर्मल जनरल यंग ऑडियन्ससाठी या गोष्टी नॉर्मल असतील. आता तुमचं यावर काय मत आहे हे मला जाणून घ्यायचं आहे आणि स्पेशली तेच कारण आहे की हा मुद्दा मी माझ्या व्हिडिओमध्ये घेतला. आता मला तर इतकं काय ऑब्जेक्शनेबल वाटलं नाही, पण लोकांना वाटू शकतं, मराठी प्रेक्षकांचं मत वेगळा असू शकतो आणि तेच कारण आहे की हा पॉईंट मी या व्हिडिओमध्ये घेतोय. मला जाणून घ्यायचं आहे की प्रेक्षक या गोष्टीबद्दल काय विचार करतात, त्यांचं या गोष्टींवर काय मत आहे, ह्या गोष्टींमुळे त्यांचा चित्रपट बघायचं की नाही बघायचं या डिसिजनवर फरक पडतो की नाही हे जाणून घेण्यासाठी हा मुद्दा मी या व्हिडिओमध्ये घेतलाय. तर नक्की कमेंट करा व्हिडिओच्या खाली की तुम्हाला काय वाटतं, या गोष्टी नॉर्मल आहेत, कॉमन आहेत, मराठीमध्ये केलं तर चालेल का, नाही चालेल का? तुमचं ओपिनियन खूप मॅटर करतं आणि कमेंट सेक्शनमध्ये ते मला नक्कीच कळवा. आता आशा हीच आहे की लोकांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघावा, कारण जर हा चित्रपट चालला तर पुढे मराठीमध्ये अजून प्रोड्युसर्स येतील आणि अजून मराठी चांगले चित्रपट, चांगल्या बजेटचे, चांगल्या स्केलचे चित्रपट आपल्याला बघायला मिळतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचा एक एक लाईक, एक एक कमेंट या व्हिडिओला पुढे घेऊन जाण्यामध्ये मदत करतो आणि चॅनलला ग्रो करण्यामध्ये मदत करतो.